कारण की आपल्यामधला जीवात्मा निघून गेल्यानंतर परिवारावरती दुःखाचा डोंगर हा कोसळलेला असतो, परंतु हा विधीचा नियम आहे, आपण काही करू शकत नाही. वास्तविकतः ज्या लोकामध्ये आपला जन्म झाला या लोकाला आपण काय म्हणतो? मृत्यूलोक म्हणतो. मृत्यूलोक म्हणजे मरणाऱ्याचं लोक. या मृत्यूलोकामध्ये जेवढे जेवढे जीव जन्माला आले, मग ते मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत, मग भूचर असतील, जलचर असतील, खेचर असतील, या जमिनीवरती सरपटणारे प्राणी या ठिकाणी जेवढे आहेत, म्हणजे जेवढ्यांना आपण आपल्या दोन्ही डोळ्याने पाहू शकतो एवढे सर्व काय होणार आहेत? मरणार आहे. त्या सर्वांचा काय होणार आहे? नाश होणार आहे. दादांनो, मी स्वतः सांगत नाही, माऊली ज्ञानोबाराय सांगतात, अरे उपजेते नाशे नाशिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा. उपजणं म्हणजे काय? तुम्हाला भाषा कळते ना माझी? आवाज येतोय? हा, उपजणं म्हणजे काय? जन्माला येणं. तर जन्माला येणं मरणं हे चक्र रहाट गाडग्यासारखं सतत काय होणार आहे? फिरत राहणार आहे. याच्यामध्ये आपला सुद्धा किती वेळा जन्म होतो, किती वेळा आपल्याला मृत्यू होतो. अरे किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित. मग याच्यामध्ये आपण बदल करू शकत नाही. आणि त्याच न्यायाप्रमाणे हा जीवात्मा या परिवाराला सोडून त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि आपण लाख जरी प्रयत्न केले की या भाऊ दादा काकाला पुन्हा भेटायचे, पुन्हा बघायचे, तर ते शक्य नाही. त्यांची पूजा आता आपण फक्त त्या ठिकाणी फोटोमध्ये करू शकतो. हे जे दुःख आहे दादांनो, हे दुःख न सहन करण्यासारखं आहे. कारण की आज जी मुलगी आहे त्या मुलीच्या आयुष्यामध्ये पुन्हा तो बाप नाही, जी पत्नी आहे त्या पत्नीच्या आयुष्यामध्ये पुन्हा तो पती नाही. आणि मी आईचंही नाव वाचलं म्हणजे अजून त्यांची आई आहेत. आणि याच्यापेक्षा मोठं असणारं दुःख म्हणजे आई वडील, आई असो किंवा वडील असो, आई जिवंत असताना त्या आपल्या स्वतःच्या लेकराचं पिंड दान झालेलं जर त्या आईला बघावं लागत असेल तर याच्यापेक्षा मोठं असणारं दुःख त्या मातेच्या जीवनामध्ये, विश्वामध्ये मोठं दुःख नाही दादांनो. म्हणजे लाख जरी प्रयत्न केले की या ठिकाणी त्या मुलाला बघायचे, वडिलाला बघायचे, भावाला पाहायचे, पतीला पाहायचे, तर ती गोष्ट शक्य नाही. परंतु एका दादांनो, मरतं ते माणसाचं शरीर, आपला आत्मा हा कधी मरत नाही. आत्मा हा भगवंताचा अंश आहे रे. ममाई वंशो जीव लोके जीवभूत सनातना, मरतं ते शरीर, आत्मा हा कधी मरत नाही. जसं एखादा सण असो किंवा आपण रोजच त्या ठिकाणी जसं माणूस कपडे बदलतो तसं आपला आत्मा हा काय बदलत असतो? फक्त आणि फक्त आपलं शरीर बदलत असतो दादांनो. या विश्वामध्ये असं कुठलं शस्त्र नाही की ती असणारं शस्त्र आपल्या आत्म्याला कापू शकतं. आणि नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः, जगामधलं कुठलंच पाणी आपल्या आत्म्याला बुडू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही. म्हणजे आत्मा कसा आहे?
आत्मा हा पवित्र आहे, आत्मा हा भगवंताचा अंश आहे आणि आत्मा हा अविनाशी आहे. मरतं ते शरीर, पडतं ते शरीर, आपला आत्मा हा कधी मरत नाही. आत्मा हा दुसरं असणारं शरीर धारण करत असतो. परंतु पंचमहाभूतापासून या देहाची निर्मिती झाली. शेवटी पंचमहाभूतामध्ये आपल्याला विलीन व्हायचंय, म्हणून दुःख होणं हे साहजिक आहे. परंतु त्या ठिकाणी या दुःखद अंतःकरणाने सुद्धा आपण सात्विक कार्य करून, दानधर्म करून, भगवंताचं चिंतन करून, सर्व पुण्य एकत्र करून आजच्या दिवशी ही भगवंताने आपल्याला दिलेली शेवटची संधी आहे. जीवनामध्ये आपल्याला काय करायचं आपल्या वडिलांसाठी, पतीसाठी, मुलासाठी, भावासाठी, तर ती म्हणजे शेवटची संधी म्हणजे फक्त आज आपण करू शकतो. आणि ते फक्त संपत्तीच्या जोरावरती नाही, पैशाच्या स्वरूपाने नाही, पुण्याच्या स्वरूपाने आपण इथं कमवलेलं पुण्य आज त्यांच्या नावे करणार आहोत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
का की जेणेकरून आत्ताची गती जीवनामध्ये त्यांना मिळालेली आहे, याच्यापेक्षा उच्च असणारी गती जीवनामध्ये त्यांना काय व्हावी, प्राप्त व्हावी, याच्यासाठी एवढा असणारा अट्टहास या ठिकाणी आपण केला पाहिजे आणि करावा लागतो दादांनो. कारण की हे असणारं कर्म जे आहे, कर्तव्य कर्म मुलाने करावं लागतं. कुठलं वर्षश्राद्ध करणं किंवा आपल्या वडिलांनी देह ठेवल्याच्या नंतर जे काही विधी असतील शास्त्रोक्त पद्धतीने सर्व विधी व्यवस्थित त्या ठिकाणी पार पाडणं किंवा व्यवस्थित करणं हे मुलाचं काय आहे, आद्य कर्तव्य आहे. परंतु समाजामध्ये जीवन जगत असताना आपल्याला दोन प्रकारचे लोक दिसतात. एक आहे आस्तिकवादी, दुसरा नास्तिकवादी. आस्तिक कुणाला म्हणावं? जो देवधर्म मातापिता भगवंताने निर्माण केलेली सृष्टी जाणतो, या सर्व गोष्टी मानतो, याला आस्तिक म्हणावं. आता याच्या उलट आपण नास्तिक कुणाला म्हणतो बघा, जो देवधर्म मातापिता भगवंताने निर्माण केलेली सृष्टी जाणतही नाही आणि मानतही नाही, त्याला काय म्हणतो आपण? त्याला नास्तिक म्हणावं. मग आस्तिकवादी लोकांना हे सर्व विधी शास्त्र हे सर्व मान्य आहे, परंतु नास्तिकवादी लोकांचे विचार आहेत. आणि तुम्हालाही समाजामध्ये असे नग भेटले असतील, लोक म्हणतात ताई जोपर्यंत वडील जिवंत आहेत किंवा जोपर्यंत आई जिवंत आहे, जोपर्यंत व्यक्ती जिवंत आहे तोपर्यंत त्या आई वडिलांची सेवा करणं हे मुलाचं कर्तव्य आहे. परंतु त्या आई वडिलांनी देह ठेवल्यानंतर सुद्धा का दहावा करावा, का वर्षश्राद्ध केलं पाहिजे, का रिकामा खर्च करायचा, नाही केलं तर काय होतं, याचा फायदा काय आहे, असं विचार कोण करता? जागे आहेत ना तुम्ही? हा, कोण करता? नास्तिकवादी. म्हणजे दोन प्रकारचे वर्ग. नास्तिकवादी लोक हा विचार करतात की बाबा का रिकामा खर्च करावा, का केलं पाहिजे, दहावा का करावा, दहावा का करावा, वर्षश्राद्ध का रिकामा खर्च करावा, हे नास्तिकवादी लोकांचे विचार आहेत. परंतु खरी अर्थाने जर विचार केला तर हे आपलं कर्तव्य कर्म म्हणून या ठिकाणी मुलाने हे सर्व विधी करावे लागतात. बरं, नाही केलं तर काय होतं? नाही केलं तर आपल्या कुळाला त्या ठिकाणी पितृदोष हा लागल्या जातो. आता आपण कलियुगामधले माणसं आहोत. जीवनामध्ये आज जर आपण विचार केला तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही संकट आहेत. लक्षपूर्वक ऐका, प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही संकट आहेत. सर्वांगाने परिपूर्ण की माझ्या जीवनामध्ये दुःखच नाहीये असा एखादा व्यक्ती आहे या ठिकाणी उपस्थित?
माझा जन्म झाल्यापासून माझ्या जीवनामध्ये कधी दुःखच आलं नाही, कधी माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले नाही, कधी जीवनामध्ये दुःख मला शिवलं नाही, दुःख मी पाहिलंच नाही, म्हणजे सर्वांगाने मी सुखी आहे असा एखादा व्यक्ती आहे नाही दादांनो. प्रत्येक जण दुःखी आहे आणि परंतु प्रत्येकाचं दुःख सुद्धा काय आहे, वेगळं वेगळं आहे. कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धनबिन रहत उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी रामोर श्यामके दास. काही जण तनाने दुःखी आहेत, संपत्ती भरपूर आहे, गडगंज संपत्ती आहे, काही कमी नाही, परंतु शुगर आहे, खायची इच्छा आहे, गोड काहीतरी खावं, डायबिटीस आहे, खाऊ शकत नाही, म्हणजे तनाने, तन म्हणजे आपलं शरीर, तनाने दुःखी झालो. कोई मन दुखी, काही काही जण तनाने तंदुरुस्त आहेत परंतु मन दुःखी आहे. तर हाताच्या फोडाप्रमाणे आपण ज्या लेकीला जीव लावला, जिच्यावरती आपण प्रेम केलं, स्वतःपेक्षा जास्त प्रेम केलं, ती मुलगी 12वी झाल्याच्या नंतर आपल्याला न विचारता तिने आपला स्वतःचा संसार थाटला. काय झालं? कमी काहीच नाहीये, 50 एकर क्षेत्र आहे, कुठल्या गोष्टीची कमी नाही, शरीर दुरुस्त आहे, 50-50 लाखाचे 4-5 बंगले आहेत, काही कमी नाही. परंतु मुलीने असं केलं, माणसाचं मन काय झालं, दुःखी झालं. रे कोई तना दुखी, कोई मन दुखी, कोई धनबिन रहत उदास. काही काहींची अशी परिस्थिती आहे. आजही जीवनामध्ये जर आपण विचार केला, आजही समाजाकडे जर आपण दृष्टी टाकली तर काही काहींना असा प्रश्न पडतो की काय काय खावं, आणि काही काहींना असा प्रश्न पडतो गरिबीमुळे की आज संध्याकाळी नेमकं काय खावं, म्हणजे एक वेळेचं अन्न खाण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे नसतात. दिवसभर जर शेतामध्ये काम केलं तर आज रोज काय आहे, 300-400 रुपये रोज आहे. तर त्या ठिकाणी दिवसभर जे काम केलं किंवा महिनाभर काम केलं, महिनाभराच्या पगारामध्ये आपल्या घरामधला किराणा भरून आणावा, मुलीचं शिक्षण करावं, पत्नीचं दवाखाना करावा, नेमकं या पैशामध्ये काय काय करावं संपत्तीनुसार. या ठिकाणी कोई धनबिन रहत उदास, म्हणजे धन आपल्याकडे नाही म्हणून काही काही जण काय आहेत, दुःखी आहेत. मग खऱ्या जीवनामध्ये सुखी कोण असेल तर सुखी रामोर श्यामके दास. जे भगवंताचे दास झाले ते जीवनामध्ये काय आहेत, खरी अर्थाने सुखी आहेत. आपला विषय चालू होता की परिपूर्ण माझ्या जीवनामध्ये दुःखच नाहीये असा एकही व्यक्ती या ठिकाणी आपल्याला सापडत नाही. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही दुःख आहे. ज्यावेळेस आपण संकट निवारण करण्याकरता ब्राह्मण देवतेकडे जातो की असंख्य संकट आपल्या जीवनामध्ये आहेत, तुमचं लक्ष माझ्याकडे असू द्या, येणारे पाहुणे येतच राहणार आहेत. कीर्तन संपल्याच्या नंतर त्यांच्याशी 2 तास गप्पा मारा तुम्ही. हा, या ठिकाणी जर विचार केला आपण, काय चालू होतं आपलं, हा हा किमान कीर्तन तरी म्हणत जा म्हणजे बरं वाटेल. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
सर्वांगाने कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आपल्या जीवनामध्ये दुःख आहे. मग अशा वेळी जर जास्त संकट यायला लागली तर आपण कुणाची भेट घेतो? आपण ब्राह्मण देवतेकडे जातो की काही अडचण आहे की काही, काही कुंडलीमध्ये दोष आहे की काही, जर लग्नही जमत नसेल तर आपण ब्राह्मण देवतेकडे दोष काढण्याकरिता जातो. तिथे गेल्यानंतर ब्राह्मण देवता आपल्याला सांगतात, माझा महत्त्वाचा मुद्दा इथं आहे, ब्राह्मण देवता सांगतात की या ठिकाणी तुमच्या पाठीमागे एवढी संकटं लागले याचं कारण फक्त एवढंच आहे, तुमच्या कुळाला पितृदोष हा लागलेला आहे. मग तो पितृदोष निवारण करण्याकरता काय केलं पाहिजे? मग ते सांगतात की नारायण नागबली केला पाहिजे. मग त्याच्यासाठी कमीत कमी 1 ते 1.5 लाख रुपयापर्यंत खर्च येतो, परंतु तरीसुद्धा जीवनामधले संकटमुक्त झाले पाहिजे त्याच्यासाठी आपण हे सर्व करतो दादांनो. परंतु खऱ्या अर्थाने तो असणारा पितृदोष लागूच नाही याचे कारण जीवनामध्ये आपण कधी त्या ठिकाणी शोधत नाही. हे जे विधी आहेत, मग आपले वडील गेल्याच्या नंतर म्हणजे त्यांनी देह ठेवल्यापासून आता वर्षश्राद्धापर्यंत हे जर विधी जर आपण व्यवस्थित केले नाही तर त्या ठिकाणी आपल्या कुळाला पितृदोष लागला जातो आणि त्याच्यानंतर पाठीमागच्या कुळाला म्हणजे आपले मुलं असतील किंवा आपल्या पाठीमागे सुद्धा आणि पुढे सुद्धा आपल्या कुळाला जीवनामध्ये त्रास आणि संकटांना सामोरं जावं लागतं. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
परंतु बऱ्यापैकी आपली परिस्थिती अशी होते की हे सर्व विधी कशा पद्धतीने करावे या गोष्टीचं ज्ञान आपल्याला नसल्यामुळे विधी करत असताना बऱ्याचशा चुका आपल्या हातून होत असतात. वास्तविक जर विचार केला, ज्या दिवशी आपण देह ठेवला म्हणजे आपल्या वडिलांनी देह ठेवला हे आपण कधी, ज्यावेळेस आपल्या देहामधून आत्मा राम निघून गेला त्यावेळेस आपल्या घरामधले लोक सांगतात की आता बाबा काका भाऊ दादा आमच्यामध्ये राहिले नाही. मग हे पंचमहाभूतापासून निर्माण झालेलं शरीर, तयार झालेलं शरीर त्या ठिकाणी पडतं दादांना. परंतु ऐका, देह ठेवल्याबरोबर लगेच त्या देहावरती आपण अंत्यसंस्कार करत नाही. बरं, अंत्यसंस्कार आपण लगेच करत नाही याचं कारण काय असेल हे सांगता? हा, माणूस गेल्यानंतर लगेच अर्ध्या तासामध्ये त्याचा अंत्यविधी झाला असं कुठं ऐकलं आपण? कोरोनाच्या काळामध्ये असं घडलं असेल, परंतु हल्ली असं घडत नाही. पर लगेच अंत्यविधी का करत नाहीत? आता तुमचे प्रश्न असतील, तुमचं उत्तर असेल, ताई पाहुणे मंडळींना येऊन द्यावं लागतं, पाहुणे मंडळी लांब असतात, त्यांना येईपर्यंत त्यांना ठेवावं लागतं, परंतु हे शास्त्रीय कारण नाही. तर लगेच अंत्यविधी न करण्याचं कारण असं आहे की या ठिकाणी ज्यावेळेस भगवंताचे दूत किंवा यमदूत आपल्याला नेण्याकरता येत असतात त्यावेळेस आपल्या देहामधला जो आत्मा आहे हा 17 तत्वामध्ये आपल्या देहाच्या बाहेर पडतो. तो 17 तत्वाचा जो आत्मा आहे तो स्वर्गामध्ये जाऊन पुन्हा या मृत्यूलोकामध्ये येत असताना जवळपास त्याला 3.5 तास लागतात. तोपर्यंत या ठिकाणी आपल्या देहावरती अंत्यसंस्कार करता येत नाहीत. आणि त्या ठिकाणी अंत्यसंस्कार ज्यावेळेस अंत्यविधी आपण करतो दादांनो, ज्यावेळेस अंत्ययात्रा निघते, आता आपल्या सर्वांना या गोष्टी माहिती आहेत तरी मी का सांगून जाईल की आपण चुकी खऱ्या अर्थाने कुठं करतो. अंत्ययात्रा निघत असते त्यावेळी घट धरल्या जातो आणि पहिला टप्पा असतो, आपण त्याला काय म्हणतो, विसाव्याचा ओटा. विसाव्याच्या ओट्याजवळ गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी विसावा दिला जातो, परंतु त्या ठिकाणी आपण तांदूळ तर्पित करतो. आता आपल्या आत्म्याचे म्हणजे शरीरापासून वेगळा झालेला जो आत्मा आहे, देहाची 17 तत्व जी आहेत ती त्या तांदूळावरती बसतात. जिथं आपण तांदूळ तर्पित करतो तिथं त्या तांदूळावरती बसतात. तिथून पुढे स्मशानभूमीमध्ये गेल्याच्या नंतर आपण पाहतो पाणीही पाजलं जातं आणि ते घट घेऊन फिरतात. त्यावेळेस तो घट फोडला जातो. तो घट फोडण्याकरता एक खडा वापरतात. काही काही भागामध्ये त्याला जीव खडा म्हणतात, काही काही भागामध्ये आश्मा म्हणतात. आपण चुकी कुठं करतो बघा, काही काही ठिकाणी असं घडतं की तो घट फोडलेला खडा जो आहे आपण स्मशानभूमीमध्ये ठेवतो आणि आपण सगळे पुन्हा पाठीमागं येतो. परंतु असं न करता तो असणारा घट फोडलेला जो खडा आहे, जीव खडा असेल, आश्मा असेल, तो आपण घरी घेऊन यायचा, एका लाल वस्त्रामध्ये बांधून आपल्या घराच्या बाहेर ठेवायचा आणि 10वा होईपर्यंत म्हणजे 10 दिवस त्या ठिकाणी त्याला जल अर्पण करायचं. पितृस्थानाने, पितृपक्षाने म्हणजे आपल्या अंगठ्याने त्या ठिकाणी जल अर्पण करायचं. असं जर घडलं तर त्या ठिकाणी तो आत्मा जो आहे 17 तत्वाचा, तर तो आपल्या पाठीमागं जे काही कुळ असेल किंवा आपले मुलं असतील, नातवंड असेल, त्यांना त्या ठिकाणी तृप्त मनाने काय देतात, आशीर्वाद देतात. ज्या दिवशी दशक्रिया विधी होत असतो दादांनो, त्या दिवशी 3 पिंड पाडले जातात. मधलं जे पिंड असतं त्याला लिंगपिंड म्हणतात. ज्यावेळेस ब्राह्मण देवता सांगतात की लिंगपिंड नदीमध्ये प्रवाहित करा, त्यावेळी तू असणारा जो जीवखडा आहे लाल वस्त्रामध्ये बांधलेला, तो जीवखडा त्या ठिकाणी आपण नदीमध्ये काय करायचा, प्रवाहित करायचा. आता 10वा झाला, 13व्याचं अन्न जेवल्यानंतर म्हणजे 10 दिवस तो असणारा आत्मा आपल्या सर्व कुटुंबाला पाहू शकतो दादांना, फक्त आपण त्यांना बघू शकत नाही. तो आपल्या सर्वांना, सर्व नातेवाईकांना पाहू शकतो, परिवाराला पाहू शकतो. आता 13व्याचं अन्न जेवल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या जीवात्म्याचा पुढचा प्रवास चालू होतो. तो असणारा प्रवास सुद्धा एवढा साधा सोपा नाही, खडतर असणारा प्रवास त्या जीवात्म्याला करावा लागतो. तो जीवात्म्याचा प्रवास जो आहे तो किती दिवसाचा आहे, 1 वर्षाचा आहे. 1 वर्षापर्यंत जो आत्मा आहे तो त्या ठिकाणी त्याला, त्या जीवात्म्याला मुक्तता जीवनामध्ये प्राप्त होत नाही. पहिले 13 दिवस आणि 13 दिवसानंतर ज्यावेळेस तो असणारा जीवात्मा निघत असतो, त्याचा पुढं प्रवास त्या ठिकाणी चालू असतो, त्यावेळेस त्याला एक सौम्यपूर लागतं. बरेचसे त्या ठिकाणी विधिमंडळ जे आहे ते त्याला पार करावे त्या ठिकाणी लागतात दादांनो. पहिले 13 आणि त्या ठिकाणी पुढे जात असताना त्याला वैतरणी नावाची एक नदी लागते, त्या नदीच्या तीरापर्यंत जायला त्याला 28 दिवस लागतात. आता पहिले 13 दिवस अधिक 28 दिवस बरोबर किती दिवस झाले? जागे आहेत ना सगळे? किती दिवस झाले? 41 दिवस झाले. आता 41 दिवस झाल्यानंतर वैतरणी नावाच्या नदीच्या काठापर्यंत तो पोहोचला. आता ती वैतरणी नावाची नदी त्याला काय करायची, पार करायची. आपल्याला सुद्धा त्या ठिकाणावरून जायचे दादांनो. त्या ठिकाणी वैतरणी नावाची नदी पार करायची. त्या नदीमध्ये काय पाणी असतं का हो? भागवतामध्ये एवढं सुंदर वर्णन आलं. त्या वैतरणी नावाच्या नदीमध्ये 28 नरकाची घाण वाहते. किती नरकाची?
28 नरकाची घाण त्या ठिकाणी वाहत असते. त्या ठिकाणी रक्त असतं, मांस असतो, पू असतो. जसं आपण तूप कढत घालतो ना, त्याला खळखळ खळखळ उकळी येते. ज्यावेळेस तो पापी असणारा जीवात्मा त्या वैतरणी नावाच्या नदीच्या तीरावरती जातो, त्यावेळेस ते रक्ताने आणि घाणीने भरलेली नदी त्या ठिकाणी उफळून येते, त्या ठिकाणी उकळ्यात मारत असते. दादांनो, त्या नदीमध्ये जीवात्म्याला काय करावा लागतो? प्रवेश करावा लागतो. त्या नदीमध्ये मोठे मोठे त्या ठिकाणी प्राणी सुद्धा आहेत जे पाण्यामध्ये राहतात. मोठ्या मोठ्या मगरी असतील, मासे असतील, ते सुद्धा त्या जीवात्म्याला काय देतात? त्रास देतात. ही एवढी घाणीने भरलेली नदी जीवात्म्याला त्या ठिकाणी पार करावी लागते. परंतु ऐका, ज्याने जीवनामध्ये चांगलं कर्म केलं त्याच्यासाठी त्या नदीच्या तीरावरती एक कामधेनू नावाची काय असते? गाय असते. ज्याने जीवनामध्ये गोदान केलं ती असणारी कामधेनू नावाची गाय त्याला सहाय्य करून ती नदी पार करण्यास त्या ठिकाणी मदत करते. पण ऐका, ज्याने जीवनामध्ये कधी कुणाचं चांगलं चिंतन केलं नाही, ज्याने जीवनामध्ये वाईट कर्म केलं, ज्याने जन्माला आल्यापासून मरेपर्यंत कधी भगवंताचं नाव घेतलं नाही, भरपूर जीवनामध्ये पापं केली, अशा व्यक्तीला त्या नदीमध्ये कितीतरी वेळा गटकळ्या खात बुडत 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 त्या ठिकाणी ती नदी पार करावी लागते. ती नदी पार करत असताना बरोबर 59 दिवस आपण त्या नदीमध्ये असतो. किती दिवस लागतात? 59 दिवस लागतात. पहिले 41 अधिक 59 बरोबर किती दिवस झाले? 100 दिवस झाले. आणि 100 दिवस झाल्यानंतर त्या ठिकाणी वैतरणी नावाची नदी त्या ठिकाणी जीवात्मा पार करतो. पुढे आपल्याला स्वर्गापर्यंत जायचंय. स्वर्गापर्यंत जाण्याचा प्रवास सुद्धा आपला एवढा सोपा नाही दादांनो, अतिशय खडतर असा प्रवास त्या ठिकाणी आहे. मी सांगितलं की एक एक असणारं जे सौर्यमंडल असेल, सौम्यपूर असेल, गंधर्व नगरी असेल, शालिग्राम असेल, हे एक एक जे विधिमंडल आहे हे त्याला पार करावे लागते. त्याच्यामध्ये जर पुण्यात्मा असेल तर त्याला भीती वाटत नाही, कारण की पुण्यात्माचा मार्ग हा वेगळा असतो, तो देवमार्ग असतो आणि पापी लोकांचा हा यममार्ग असतो. आता देवमार्ग आणि यममार्ग यांच्यामधला फरक काय असेल तर देवमार्गाने भीती वाटत नाही, त्या ठिकाणी जीवात्म्याला सुख प्राप्त होतं. परंतु यममार्गाने जो जीवात्मा गेला त्याला फक्त भीती आणि भीती सोडून दुसरं काही नसतं. त्या ठिकाणी त्या जीवात्म्याला भरपूर टोचन केलं जातं. जसं लालबुंद असणारी चुलीमधले निखारी असतात त्याच्यावरून चालावं लागतं, उकळत्या तेलामधून काढलं जातं. जसं जसं आपलं पाप असेल त्या त्या पद्धतीचे दुःख त्या ठिकाणी त्या जीवात्म्याला भोगावे लागतात. आणि ते दुःख भोगत असताना आता पहिले 100 दिवस झाले, हे सर्व दुःख भोगत असताना स्वर्गाच्या द्वारापर्यंत जाण्यासाठी त्याला 264 दिवस लागतात. आता पहिले 100 अधिक 264 बरोबर किती दिवस झाले? 364 दिवस झाले. 364व्या दिवशी जो जीवात्मा आहे तो त्या ठिकाणी चित्रगुप्ताच्या नगरीमध्ये जाऊन पोहोचतो. म्हणजे काल रात्री जो जीवात्मा आपल्यामधून गेला ते काल रात्रीचा मुक्काम त्यांचा कुठं होता? चित्रगुप्ताच्या नगरीमध्ये होता. तो 364 दिवसांनी चित्रगुप्ताच्या नगरीपर्यंत जाऊन पोहोचले. आता तिथं गेल्यानंतर एक कर्म नावाचं काउंटर आहे. आता लक्षपूर्वक ऐका, त्या कर्म नावाच्या काउंटरवरती आपल्या नावाची फाईल त्या ठिकाणी असते. एका बाजूला जीवनामध्ये आपण किती पाप केलं जन्म झाल्यापासून मरेपर्यंत ते एका बाजूला आणि आपण जीवनामध्ये किती पुण्य केलं ते एका बाजूला. चित्रगुप्त त्या ठिकाणी ती फाईल बघतो, त्याच्यावरती सही करतो आणि ती असणारी फाईल या 17 तत्वाचा देह जो देवाचे दूत आहेत त्या देवांच्या दूताच्या हातामध्ये ती फाईल दिली जाते. आता ती फाईल घेऊन या ठिकाणी तो असणारा भगवंताचे दूत धर्मराजाच्या नगरीकडे निघतात. तर धर्मराजाच्या नगरीकडे जात असताना बरोबर आजच्या दिवशी म्हणजे वर्षश्राद्धाच्या दिवशी पहाटे 5 वाजता त्यांचा प्रवास चालू होतो. कुठं जाण्यासाठी? धर्मराजाच्या नगरीकडे जाण्यासाठी. धर्मराजाच्या नगरीच्या बाहेर एक धर्मध्वज नावाचा एक चेकर आहे. त्या ठिकाणी तो आपली फाईल घेतो, अगोदर चेक करतो की याला कुठल्या दरवाजाने या ठिकाणी याला आतमध्ये सोडायचं ते ठरवतो. आपण आतमध्ये जातो आणि धर्मराजाच्या नगरीमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी असं दृश्य आहे, त्या ठिकाणी सुवर्ण उंच असणारं सिंहासन आहे, त्याच्यावरती धर्मराज बसलेले आहेत. भगवंताचं अष्टप्रधान मंडळ बाजूला बसलेलं आहे. तो असणारी 17 तत्वाचा जो देह आहे ती फाईल आपल्या हातामध्ये घेऊन जातो. अगोदर ती असणारी फाईल भगवंत म्हणजे जे भगवंत आहे ते अष्टप्रधान मंडळ ती सर्व फाईल तपासतात. त्यांनी फाईल तपासून झाली की ती फाईल धर्मराजाच्या हातामध्ये दिली जाते. धर्मराजाही ती फाईल चेक करतात. आता आपली कर्माची फाईल किती ठिकाणी चेक होते बघा. धर्मराजाच्या हातामध्ये पडल्यानंतर धर्मराज सुद्धा ती फाईल चेक करतात. परंतु धर्मराज फाईल चेक करत असताना एकटे करत नाहीत. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामधले महत्त्वाचे 5 साक्षीदार त्या ठिकाणी बोलवले जातात. जोपर्यंत हे 5 साक्षीदार येत नाहीत, त्यांची साक्ष घेतली जात नाही, तोपर्यंत आपल्या देहाचा निकाल लागत नाही. आता ते 5 साक्षीदार कुठले असतील तर पहिला साक्षीदार प्रकृतीची घेतली जाते. दुसरा साक्षीदार आहे धरणी माता. एखाद्या वेळेस जर एखादं वाईट कृत्य करायचं असेल तर दरवाजा लावून जर एखाद्याने एखादं वाईट कृत्य केलं, रात्रीस एखाद्या चोराने चोरी केली तर त्या ठिकाणी समाजाच्या नजरेमध्ये मधून आपण सुटू शकतो, चुकू शकतो, पण धरणी मातेच्या नजरेमधून आपण सुटू शकत नाही. म्हणून दुसरा साक्षीदार कोण असेल तर ती कोण आहे? धरणी माता आहे. तिसरा साक्षीदार आहे सूर्य भगवंत, जो आज आपल्या डोक्यावरती आहे, त्या ठिकाणी सूर्याची साक्षी घेतली जाते. चौथा साक्षीदार आहे चंद्रदेवता आणि पाचवा साक्षीदार आहे गणेश भगवंत. या 5 जणांची साक्ष घेतली जाते आणि त्या ठिकाणी तिथून पुढे जो 17 तत्वाचा देह आहे तो भगवंताच्या किंवा वायुदूतासोबत पुन्हा त्या ठिकाणी मृत्यूलोकामध्ये पाठवला जातो. तो दिवस म्हणजे आजचा दिवस आहे. आजच्या दिवशी जो गेलेला जीवात्मा आहे, मग ते आपले वडील असतील, भाऊ असतील, दादा असतील, प्रथम वर्षश्राद्धाच्या दिवशी वायुदेवतेसोबत तो पुन्हा या आपल्या परिवारामध्ये येत असतो, परंतु जास्त वेळ राहत नाही. कशासाठी येतो तर जे काही चांगलं कर्म या ठिकाणी झालंय, जे काही सत्कर्म या ठिकाणी घडलंय, हे सत्कर्म फक्त आजच्याच दिवशी तो आपल्यासोबत येऊन जाऊ शकतो दादांनो. ते वायुदेवतेसोबत या ठिकाणी येतो, आपल्या परिवाराला पाहतो, आपल्या परिवाराने किती पुण्य आपल्यासाठी कमवलंय त्याचा अनुभव घेतो आणि भरभरून त्या ठिकाणी आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देतो. हे सर्व विधी जर व्यवस्थित झाली असतील तर आपल्या कुळाला पितृदोष हा लागत नाही. आता ऐका, हा 17 तत्वाचा जो देह आहे इथून पुढे ज्यावेळेस ते पुण्य घेऊन जातो ना त्यावेळेस त्याची 3 भाग केले जातात. एक भाग जो आहे ती प्रकृती आपल्या स्वतःमध्ये विलीन करून घेते, दुसरा भाग जो आहे तो पितृलोकामध्ये जमा होतो आणि तिसरा भाग जो आहे तो आपल्या चांगल्या वाईट कर्मानुसार पुढचा जन्म घेण्यासाठी काय होतो, प्रवृत्त होतो. ज्यावेळेस पितृपक्षामध्ये आपण पितर जेवू घालतो त्यावेळेस आपल्या घरी पितर म्हणून जेवण्यासाठी जे येतात ते पितृलोकामधला जो मधला भाग आहे दादांनो. आता पितृलोक म्हणजे काय, ही नेमकं काय भानगड आहे जर आपण पाहिलं तर आपलं इथून पाठीमागचं जे कुळ आहे या कुळाचे 3 भाग करायचे आणि त्याचा मध्यभाग म्हणजे खऱ्या अर्थाने पितृलोक आहे. आणि ते पितृलोक जे आहे त्या पितृलोकामधले आपले जे पितर आहेत त्या ठिकाणी पितृपक्षामध्ये किंवा हे सर्व विधी करून ज्यावेळेस आपण अन्न त्यांना देतो त्यावेळी त्यांचा आत्मा हा तृप्त होतो आणि खरी अर्थाने आपल्याला पितृदोष लागत नाही. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.